यस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि आपला नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम आणि परत समस्त सगळ्या विद्यार्थ्यांना इंजिनियर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आताही इंजिनियर आहात, गव्हर्नमेंट जॉबवरती लागल्यानंतर तुम्ही तेव्हा पण इंजिनियर राहणार, पण त्यावेळेस तुमच्या मागे भरपूर जास्त रिस्पॉन्सिबिलिटी असणार. ओके, कारण की you are a engineer. Okay, आणि तुम्हाला आपल्या राज्यासाठी, आपल्या देशासाठी मोठमोठे कामं आणखी करायचे, ज्यामुळे आपल्या राज्याचा आणि आपल्या देशाचा मोठ्या प्रमाणात विकास होणार, याची काळजी सुद्धा आपल्या सगळ्या इंजिनियरला आता घ्यायची आहे. तर ओके, त्या अनुषंगाने आपलं आजचं सेशन परत एकदा दोन हजार पंचवीस मध्ये selection आपल्याला हवं आहे आणि ते होणारच, बट ते होण्यासाठी आपल्याला सगळ्यात इम्पॉर्टंट आहे ह्या दोघांचा ट्रेंड ओळखणे. टी सी एस आणि I B P S कोणत्या टॉपिकवरती, कुठल्या सब्जेक्टच्या कुठल्या टॉपिकवरती प्रश्न विचारताय ते आपल्याला जर आज कळलं तर अजिबात आपल्याला हार्डवर्क करण्याची गरज पडणार नाही. एक छोटं स्मार्ट वर्क सुद्धा करून आपण दोन हजार पंचवीस मध्ये अवघ्या दोन ते तीन महिन्यामध्ये आपण आपलं selection घेऊ शकतो. मग टी सी एस आणि I B P S चा आपल्याला काय करायचं आहे, जो त्यांची प्लॅनिंग आहे त्या प्लॅनिंग वरती आपल्याला काम करायचं आहे आणि त्यांच्या प्लॅनिंगला तोडूनच आपल्याला आपलं selection या वर्षी घ्यायचं आहे. तर तर ज्यावेळेस मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे टॉपिक सांगणार की जिओटेक, फॉर एक्झाम्पल जिओटेक आहे की जिओटेकच्या बाबा या टॉपिकवरती टीसीएसने आयबीपीएसने प्रश्न विचारले आहे तर तेवढे टॉपिक करणे आणि सोबतच ओके आता एक्झॅक्ट तेवढेच टॉपिक करून आपला अभ्यास चालणार आहे का नाही, सोबतच मी त्याच नंतर काही ॲडिशनल टॉपिक सांगितले आहे, त्या ॲडिशनल टॉपिकला ते अपकमिंग दोन ते तीन एक्झाम महिन्यामध्ये ज्या एक्झाम त्या घेणार त्यांना सुद्धा ते टार्गेट करणार या टॉपिक सोबत. ओके, तर हे जे मी आधी टॉपिक सांगणार हे तर आपल्याला करायचेच आहे, सोबत मी प्रत्येक सब्जेक्टचे काही दोन ते तीन ॲडिशनल टॉपिक सांगणार ज्याच्यावरती नक्की ते प्रश्न विचारणार, ते टॉपिक सुद्धा तुम्हाला आता करायचे आहेत. तर सुरुवात करतो मी आजच्या आपल्या व्हिडिओची. ओके, सगळ्या विद्यार्थ्यांना परत इंजिनियर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इंजिनियर्स डे निमित्ताने मी ऑलरेडी एक बॅच लॉन्च केली आहे, ज्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे, that is all concept batch. T C S आणि I B P S ने मागच्या अठरा महिन्यामध्ये प्रत्येक सब्जेक्टच्या ज्या कुठल्या टॉपिकवरती प्रश्न विचारले ते सगळे टॉपिक विथ कन्सेप्ट मी या बॅचमध्ये शिकवणार आहे. ऑलरेडी बॅचला सुरुवात झालेली आहे, don't be late. Okay, आता लेट करू नका कारण की आपल्याकडे फक्त आणि फक्त दोन ते तीन महिन्याचा कालावधी उरला आहे. ओके, तर ह्या चौदाही सब्जेक्टच्या जे कोणते सगळे सब्जेक्ट टीसीएसने अठरा महिन्यामध्ये विचारले आहे ते अठराही महिन्यातले सब्जेक्ट मी या ठिकाणी कव्हर करणार आहे. ते टॉपिक आपण या ठिकाणी कव्हर करणार आहे. एमसीक्यू नाही, ते शिकवलं जाणार आहे, जेणेकरून त्या टॉपिकवरती कोणताही तिसरा प्रश्न जर विचारला तर तुमचं उत्तर चुकणार नाही. फक्त आणि फक्त सातशे नऊ रुपयाला हे संपूर्ण बॅच तुम्हाला भेटणार आहे. आजपर्यंतच हे डिस्काउंट असणार आहे. आज नंतर या बॅचची फी होऊन जाणार directly one four nine nine, चौदाशे नव्याण्णव रुपये. ओके, आधी आठशे नव्याण्णवला दिली आपण, चौदाशे नव्याण्णवचे आठशे नव्याण्णव होते, आता परत चौदाशे नव्याण्णवचे आपण केले सातशे नव्याण्णव फक्त आजपर्यंत. तुम्ही डायरेक्टली आपल्या ॲपवरती जाऊन हे बॅच परचेस करू शकता किंवा eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून सुद्धा तुम्ही बॅच परचेस करू शकता. लक्षात घ्या, डिस्काउंट आजपर्यंतच असणार आहे आणि बॅचला ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. चलो, टॉपिक काय म्हणते, सगळ्यात पहिले आता दोन हजार तेवीस नंतर ज्या कोणत्या यांनी एक्झाम कव्हर केल्या त्या एक्झाम मध्ये सब्जेक्ट वाईज कोणते कोणते टॉपिक वरती प्रश्न विचारले तर लक्षात घ्या. काहीच टॉपिक आहे त्यांनी पूर्ण सब्जेक्ट वरती कधीच प्रश्न विचारला नाही. काही पर्टिक्युलर टॉपिक आहे त्या पर्टिक्युलर टॉपिक वरती टीसीएस आयबीपीएस ने प्रश्न विचारलाय. फॉर एक्झाम्पल, पहिला सब्जेक्ट आपला बिल्डिंग मटेरियल आणि कन्स्ट्रक्शन. ओके, आता आपण बिल्डिंग मटेरियल म्हटल्यानंतर कशाचा अभ्यास करतोय? सिमेंटचा, ऍग्रिगेटचा. पण आता हे थोडं लॅग झालेलं आहे. ओके, दोन हजार तेवीस महापरीक्षा ज्यावेळेस एक्झाम घ्यायचा ना त्यावेळेस राहायचं हे टॉपिक. आता बघा बीएमसी वरती कंपोनंट ऑफ लिफ्ट, आता नागपूर महानगरपालिकेचा पेपर झाला त्यावरती लिफ्टच्या कंपोनंट वरती क्वेश्चन होता. Building construction, workability factors of concrete second topic, defects in timber तिसरा topic, types of roof, okay, design sizes of the door, joints in masonry, shoring वरती प्रश्न विचारलेले आहेत. ओके, स्ट्रेंथ ऑफ कॉन्क्रीट वरती प्रश्न, हार्डनेस ऑफ स्टोन वरती प्रश्न, टाइप्स ऑफ स्कॅफोल्डिंग, त्याच्यानंतर प्लास्टर आणि पॉइंटिंगचे मटेरियल. ओके, म्हणजे प्लास्टर प्लास्टर कशापासून बनतं, पॉइंटिंग काय असतं, कोणते मटेरियल त्या ठिकाणी वापरले जातात, आणि त्यानंतर स्टोरेज ऑफ सिमेंट हा एक छोटासा किरकोळ टॉपिक त्यांनी बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शन वरती टार्गेट केलेला आहे. इन अन ॲव्हरेज जर तुम्ही विचार केला, कल्याण डोंबिवली महानगरपालिका वगळता इन अन ॲव्हरेज जर आपण विचार केला तर बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शन वरती ओके सात ते आठ प्रश्न विचारतात आणि सात ते आठ प्रश्न फक्त या आणि फक्त या दहा टॉपिक वरती असतात. ओके, हे दोन हजार तेवीस पासून तर आतापर्यंत याच टॉपिक वरती यांनी प्रश्न विचारलेले आहेत. हा झाला तुमचा बीएमसीचा. स्क्रीनशॉट पटकन घ्यायचा असेल तर घेऊन घ्यायचा, हा, कारण हे टॉपिक तुम्हाला करूनच जायचे आता, हे टॉपिक करूनच जायचे जर तुम्हाला सिलेक्शन पाहिजे असेल तर. जिओटेकचं बघा, सेन्सिटिव्हिटी, हा जो आपला व्हिडिओ आहे ना, हा व्हिडिओ मी दोन दिवसाआधी घेणार होतो. रात्री नऊ वाजता आपला व्हिडिओ होता दोन दिवसाआधी, पण तुम्हाला दोन दिवस पोस्टपोन करावं लागलं कारण की तेवढा सगळ्या पेपरचं अनालिसिस करावं लागलं आणि त्यानंतर हे जे जेन्युइन इन्फॉर्मेशन आहे ते तुमच्यापर्यंत देतोय तुमच्या सिलेक्शनसाठी. ओके, मग तुमच्या सिलेक्शनसाठी दोन दिवस मेहनत केल्यानंतर हे टॉपिक मी या ठिकाणी आणलेले आहे.
ओके, म्हणून थोडा लाईकचा सेक्शन तुम्ही बनवून ठेवाल ही अपेक्षा या ठिकाणी मी करतो. जिओटेकमध्ये सेन्सिटिव्हिटी, डेलेटन्सी, ओके डेलेटन्सी हा टॉपिक, क्ले मिनरल वरती प्रश्न विचारला जातोय. Compaction test, equipment for compaction, कोणत्या सॉइलसाठी कोणतं इक्विपमेंट तुम्ही वापरणार for better compaction, stress analysis, permeability, negative skin friction, आताच त्याच्यावरती नुकता प्रश्न येऊन गेलेला आहे निगेटिव्ह स्किन फ्रिक्शन वरती. ओके, त्यानंतर coefficient of compressibility, consolidation parameters, consistency limit, relative density, one way drainage system. Okay, Terzaghi one dimensional consolidation theory, that is one way drainage system. Okay, याच्यावरती सुद्धा तुम्ही याच टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे सॉइल मेकॅनिक्समध्ये. ते नाही विचारलं वॉटर कंटेंटची लिमिट सांगा, वॉइड रेशो काय असतं, पोरोसिटी काय असतं, ते झालं जुनं आता सगळं. ओके, त्यावरती हे प्रश्न विचारत नाही, त्यांना माहित आहे. ओके, हे सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे आता. आता थोडं त्यांनी काय थेरॉटिकल पार्ट जिओटेकमध्ये वाढवलाय. आधी जिओटेकमध्ये तेवीसच्या आधी न्यूमरिकल जास्त फ्रेम केले जात होते, आता जिओटेक जिओटेकवरती न्यूमरिकल कमी पण थेरॉटिकल पोर्शन या ठिकाणी जास्त विचारला जातो आहे. तर नेक्स्ट सब्जेक्ट बघा, टॉस आणि स्टील स्ट्रक्चर मध्ये कोणते कोणते, याच्यावर एकदम बनतात चार ते पाच प्रश्न येतातच याच्यावरती, पण टॉपिक एकदम लिमिटेड ठेवले आहे. कोणते कोणते, स्लोप डिफ्लेक्शन मेथड, त्यानंतर bolted connection parameter, analysis of truss, okay हा तिसरा topic, coating system of steel, okay कोणते मटेरियल वापरतात स्टीलच्या कोटिंगसाठी वगैरे, वेल्डेड जॉईंट्स, ओके याच्यामध्ये होणारे फेल्युअर, त्यानंतर कॉलम बेसिस, टेन्शन आणि कॉम्प्रेशन मेंबर. बस हे पाच ते सहा टॉपिक तुम्हाला करायचे आहे आणि तीन ते चार प्रश्न इझिली सॉल्व्ह होणार, म्हणजे आठ ते सहा ते आठ मार्क बनले या ठिकाणी. बघा इझिली आपण पूर्णपैकी पूर्ण मार्क घेऊ शकतो, फक्त आपल्याला पॅटर्न आणि ट्रेंड ओळखता आला पाहिजे. समजत आहे? चलो पुढचा क्वेश्चन, पुढचा सब्जेक्ट मेकॅनिक्स वरती जास्त नाही, रिएक्शन वगैरे विचारतात तुम्हाला आणि moment, calculate the moment of inertia for somewhat section, एखादा सेक्शन देईल मोमेंट ऑफ इनर्शिया विचारा, रिएक्शन विचारलं जाईल, संपला मेकॅनिक्स, बरोबर आहे. याच्यामध्ये जास्त काही करण्याची गरज नाही. आरसीसी मध्ये बघा मॉड्युलर रेशोवरती न्यूमरिकल, आताही तुमचा कोणता या ठिकाणी पेपर एमआयडीसीचा पेपर, ओके त्यावरती मॉड्युलर रेशो न्यूमरिकल आलेलं होतं तुम्हाला. Load test on piles, provision for beam, slab, footing and deflection of prestress concrete. Okay कोणतं कॉन्क्रीट म्हणजे कोणतं कॉन्क्रीट, प्रिस्ट्रेस कॉन्क्रीटच्या डिफ्लेक्शनवरती तुम्हाला सुद्धा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. संपला तुमचा आरसीसी. पण तुम्ही जर आरसीसी पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल तर त्यामध्ये तुमचे कितीतरी दिवस जाणार आणि त्यातले टॉपिक येणार लिमिटेड, बरोबर आहे. तर हे एवढं मेहनत करण्यापेक्षा आता आपल्याला selection घ्यायचं आहे स्मार्ट वर्कने. सो ते स्मार्ट वर्क पण बेटर प्रमाणे करता आलं पाहिजे. तर हे याचे स्क्रीनशॉट घेत चला, एवढे टॉपिक तर तुम्हाला बनवायचेच आहे. मग तो तुमचा डब्ल्यू आर डी असू द्या, डब्ल्यू सी डी असू द्या, एमजीपी असू द्या, पीएमसी असू द्या, त्यानंतर तुमचा ते ठाणे महानगरपालिका असू द्या, mahatransco असू द्या, यावरती असेच क्वेश्चन तुम्हाला याच टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न दिसणार आहे. काय ऍडिशनल टॉपिक सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वेमध्ये चेन सर्वेइंग वरती प्रश्न राहील फक्त.
कंपास सर्वेवरती वगैरे जास्त प्रश्न असणार नाही, लेवलिंग वरती जास्त प्रश्न वगैरे असणार नाही. Okay, photogrammetry important topic, recent modified survey ज्याला म्हणतो आपण. ओके, त्यानंतर एरर्स इन टेकोमेट्री म्हणजे सॉरी एरर्स वरती प्रश्न, टेकोमेट्री वरती प्रश्न, precision of equal weight and हा सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक हा, precision of equivalent weight, equal weight नाही इक्विव्हॅलंट वेट, हा सर्वेचा नवीन टॉपिक ऍडव्हान्स सर्वेमध्ये येतो, याच्यावरती प्रश्न नक्की विचारेल. ओके, त्यानंतर इन्स्ट्रुमेंट अँड it's measurement, कोणत्या इन्स्ट्रुमेंट वापरलं जाते, कशा कोणत्या प्रकारचं मेजरमेंट घेण्यासाठी, आणि last latitude and departure, sign ओळखले जातील. ओके, किंवा कोणत्या कॉर्डिनेटमध्ये तो येणार, लॅटिट्यूड अँड डिपार्चर. सीपीएम मध्ये बघा ऍक्टिव्हिटीमध्ये, आता ऍक्टिव्हिटी भरपूर प्रकारचे आहेत, त्यामध्ये मुख्यतः टार्गेट करतात dummy activity. What is dummy activity? That doesn't require time and resources, जे तुम्हाला माहिती आहे. ओके, तर हे असल्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारतील. ड्युरेशन कॅल्क्युलेशन, त्याच्यानंतर critical path method, crashing and float, सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आहे सीपीएमचा फ्लोट, की फ्लोटवरती कोणत्या प्रकारचे प्रश्न या ठिकाणी असणार. फ्री फ्लोट असतं आपला, इंटरमिजिएट फ्लोट असतं आपला वगैरे, त्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारणार. एस्टिमेशन मध्ये बघा लेबर लॉज अँड रेग्युलेशन्स हा तुमचा पहिला टॉपिक. रेट अनालिसिस वरती प्रश्न विचारले जातील. Policy for daily wages, daily wages compensation, types of value, areas, depreciation, sinking fund, capitalise value, task work. आता टास्क वर्क भरपूर प्रकारचे आहे, पण मुख्य किती विचारलेले, आरसीसीचा विचारलाय, प्लास्टरिंगचा विचारलाय आणि अर्थवर्कचा विचारलाय, संपलं. नाहीतर टास्क वर्क तर कितीतरी आहे, पंधरा टास्क वर्क आहे जवळपास प्रत्येक प्रत्येक कामाचे, पण मुख्य विचारले किती तर तीनच विचारले प्रत्येक पेपरमध्ये. त्यानंतर numerical on approximate estimate, okay, जसं की तुमचं असेल प्लिंथ एरिया मेथड असेल, क्युबिकल कंटेंट मेथड असेल, टिपिकल बे मेथड असेल, सर्व्हिस युनिट मेथड असेल, त्याच्यावरती तुम्हाला या ठिकाणी न्यूमरिकल विचारलेले आहे. आणि लॉंग वॉल शॉर्ट वॉल मेथडमध्ये आलंच ते एखादं थेरॉटिकल, नाही तर हे सुद्धा विचारलं नाही, पण हे मला एका ठिकाणी दिसलं लॉंग वॉल आणि short wall. Okay, in general cases P W D कोणती मेथड कॅल्क्युलेशनची यूज करते, हाच एक प्रश्न या ठिकाणी दिसलेला आहे. तर नेक्स्ट जाऊया आपण एन्व्हायरमेंटल इंजिनिअर इंजिनिअरिंगमध्ये काय काय विचारलंय रे, तर इम्प्युरिटीज इन वॉटर कोणत्या कोणत्या किती किती प्रमाणात प्रेझेंट असतात, सेडिमेंटेशन टँक वरती प्रश्न, इफ्लुएंट कॅरेक्टरिस्टिक्स, जे कोणतं वेस्ट आपल्याकडे येते त्या वेस्टला आपण डायरेक्ट डिस्पोज न करता त्याला आधी ट्रीटमेंट करतो, ट्रीटमेंट केल्यानंतर जे वेस्ट बाहेर निघते प्लांटमधून त्याला आपण इफ्लुएंट म्हणतो. तर त्या इफ्लुएंटमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असतात, काय काय कॅरेक्टरिस्टिक्स असतात त्याच्यामध्ये, त्याच्याबद्दल परमिसिबल व्हॅल्यू विचारेल. Types of sewerage system, treatment unit, sewer apparatuses, waste water characteristics, हा तुमचा एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगचा टॉपिक. एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग तर किती तरी मोठ्या प्रमाणात आहेत, water supply engineering, waste water engineering, त्यातले एवढे टॉपिक, आणि मुख्यतः वेस्ट वॉटरलाच टार्गेट या ठिकाणी केलं जातं रे, वेस्ट वॉटर्स मोठ्या प्रमाणात टार्गेट केल्या जात आहे.
पुढचा टॉपिक हायड्रोलॉजी बद्दल एक ते दोन प्रश्न विचारले जातात फक्त. कोणते कोणते? Water cycle, okay, domain of hydrology, म्हणजे हायड्रोलॉजी पण मुख्य खूप प्रकारची हायड्रोलॉजी आहे, पाण्याबद्दलची माहिती घेणार वगैरे, तर डोमेन ऑफ हायड्रोलॉजी. त्यानंतर ॲडिक्वसी ऑफ रेन गेज, याच्यावरती एक न्यूमरिकल त्या ठिकाणी विचारलेलं होतं. न्यूमरिकलमध्ये किती एरियामध्ये किती रेन गेज तुम्ही इन्स्टॉल करायला पाहिजे याबद्दलचा एक क्वेश्चन सुद्धा आपल्याला दिसून आलेला आहे. तर हे मुख्यतः दोन ते तीन टॉपिक तुम्हाला करायचे आहे. ट्रान्सपोर्टेशनमध्ये हायवे मटेरियल बद्दल तुम्हाला माहिती, आधी ट्रान्सपोर्टेशनमध्ये टार्गेट केलं जात होतं geometric design of highway, okay, camber असेल तुमचा, क्रॉस स्लोप असेल तुमचं, stopping sight distance, overtaking sight distance, ते आता थोडं कमी झालेले आहेत. आता highway material, traffic control method, rigid पेव्हमेंटचे factors, okay, Westergaard method for the rigid pavement. आत्ताच हा प्रश्न येऊन गेलेला आहे कोणत्या तरी एक्झामला, मी अनालिसिस घेतलो त्यावेळेस दिसला होता. ओके, वेस्टरगार्ड मेथड तुम्हाला रिजिड पेव्हमेंटची विचारलेली होती. साईट सिलेक्शन फॉर ब्रिजेस आणि फास्टनर्स काय असतात आणि स्लीपर्स काय असतात, रेल्वेचे टॉपिक. हे सगळं झालं तुमचं कशाचं, तर ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंगचं. नेक्स्ट इरिगेशन मध्ये protection against erosion, soil erosion, त्यानंतर numerical on base period, base period crop period जे डेल्टा वगैरे आपल्याकडे असतं, वॉटर लॉगिंग प्रॉब्लेम, त्यानंतर वॉटर प्लांट रिलेशनशिप आणि types of canal, major topic आहे इरिगेशनचा. ओके, यावर तुम्हाला प्रश्न विचारलाय इरिगेशन इंजिनिअरिंग मधून. एफ एम फ्लुइड मेकॅनिक्स मध्ये equations of fluid motions, okay, जे आपल्याकडे असं युलर्स नंबर, फ्राउड्स नंबर वगैरे जे असतात. त्यानंतर बायोन्सी अँड फ्लोटेशन आणि वियर अँड नॉचेस एफ एम वरती. आता काही लोक फक्त एफ एम लाच टार्गेट करतात, अरे एफ एम चे प्रश्नच विचारले जातात फक्त एक ते दोन, फक्त एफ एम करून सिलेक्शन घेता येत नाही, लक्षात घ्या. हा चलो नेक्स्ट, आता ऍडिशनल टॉपिक. आता बघा ह्या टॉपिकला तर यांनी आतापर्यंत सगळ्यांनी टार्गेट केलंय टीसीएस आणि आयबीपीएस ने, पण आता जे ऍडिशनल टॉपिक आहे ते ज्या प्रकारे त्यांचा ट्रेंड सुरू आहे प्रश्न विचारायचा त्या प्रकारे लक्षात घ्या की या टॉपिकला सुद्धा ते टार्गेट आता करू शकणार, म्हणून हे टार्गेट हे टॉपिक सुद्धा तुम्ही सोडायचे नाही. कोणते कोणते रे ऍडिशनल टॉपिक बीएमसी चे बघा, डिफेक्ट्स करा सगळ्या मटेरियलचे, जे कोणते मटेरियल आहे, सिमेंट आहे, कॉन्क्रीट आहे, टिंबर आहे, पेंट आहे, बरोबर आहे, याच्यामध्ये असणारे डिफेक्ट्स पूर्ण याचे डिफेक्ट्स लावून द्या. त्याच्यानंतर मिनरल ॲडमिक्चर, आपण वाचतो फक्त chemical admixture, okay, super plasticizer, plasticizer, retarder, accelerator, हे कोणते आहे, केमिकल ॲडमिक्चर आहे. मिनरल ॲडमिक्चर जसं की आपलं राईस हस ॲश असेल आपला, आहे ना, फ्लाय ॲश असेल आपलं, ते सगळं तुम्हाला करून द्यायचं आहे मिनरल ॲडमिक्चर मध्ये. Sawing of timber, conversion defect of timber, की टिंबरला ज्यावेळेस कन्वर्ट करतो त्यामुळे कोणते डिफेक्ट होतात, जसं की असते tor grain, diagonal grain, vein, blue stain, है ना, सॅप स्टेन, तर हे जे कोणते डिफेक्ट असतात ते असतात कन्व्हर्जनचे. याच्यावरती नक्की प्रश्न विचारला जाऊ शकतो. फ्राईस काय असते, ओके, आपल्या मॅसनरीमध्ये फ्राईस काय असते, कॉर्नाइसच्या खाली जो स्टोन असते ना, ऑर्नामेंटल वर्क करतो आपण, कॉर्नाइस म्हणतो आपण त्याला, नियर the roof, त्याच्या खाली जो कोणता स्टोन असते near the cornice, below the cornice, तो आपला फ्राईज असते. परपेंट काय असते, ब्रिक मॅसनरीमध्ये जे जॉईंट असतात एका लाईन मध्ये, त्याला आपण परपेंड म्हणतो. Design sizes of the door हा एक इम्पॉर्टंट टॉपिक या ठिकाणी असणार आहे. तर ओके, तर हे तुम्हाला ऍडिशनल टॉपिक करून जायचे तुमच्या बिल्डिंग मटेरियल आणि कन्स्ट्रक्शन सब्जेक्टसाठी पुढच्या सगळ्या एक्झामसाठी. जिओटेकमध्ये हायड्रोलिक ग्रेडियंटवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, पायपिंग फेल्युअर वगैरे ना, पायपिंग फेल्युअर पण आहे याच्यामध्ये, hydraulic gradient, piping failure, flow net वरती प्रश्न कमी विचारलाय पण आता विचारला जाऊ शकतो. फ्लो नेट कशासाठी यूज करतात, सीपेज डिस्चार्ज, एक्झिट ग्रेडियंट आणि हायड्रोस्टॅटिक प्रेशर काढतो आपण, तरी डिस्चार्ज काढतो, flow net. U U that is unconsolidated undrained test, C U consolidated undrained test आणि C D consolidated drain test याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, कोणती टेस्ट कोणत्या सॉइलसाठी. आणि त्यानंतर अर्थ प्रेशर थेरी हा एक तुमचा फेवरेबल टॉपिक असू शकतो पुढच्या सगळ्या एक्झामसाठी. So that is all about geotech additional topic. Environmental इंजिनिअरिंगचा आपण सगळे टॉपिक बघितले, बट आता रिसेंटमध्ये जे सुरू आहे पोल्युशनवरती मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारला जातोय. एमपीएससी पासून सुद्धा आपल्याला पण विचारला जाऊ शकतो सरळ सेवेमध्ये. पोल्युशनचा टॉपिक करून घ्या. पायरोलिसिस काय असतं, इन्सिनरेशन काय असतं, कंपोस्टिंग काय असतं हे करून घ्या. डिस्पोजल ऑफ वेस्ट बद्दल, zone of degradation, disease causing bacteria very important and test on water, की पाण्यावरती कोणत्या कोणत्या टेस्ट परफॉर्म करून तुम्ही त्यातला किती इम्प्युरिटीज प्रेझेंट आहे त्यामध्ये ते तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. ओके, त्याच्या टेस्ट बद्दल सुद्धा तुम्हाला या ठिकाणी नक्की माहिती विचारल्या जाऊ शकते. नेक्स्ट टॉपिक ट्रान्सपोर्टेशन मध्ये सगळे टॉपिक बघितले. पेवमेंट मेंटेनन्स सगळ्यात इम्पॉर्टंट, की पेवमेंटला मेंटेनन्स करण्यासाठी, रिजिड पेवमेंटला मेंटेनन्स करण्यासाठी कोणतं, ओके, जसं की मड पंपिंग कशामध्ये होतं, कोणत्या प्रकारच्या पेवमेंटमध्ये मड पंपिंग होतं. मड म्हणजे काय, सॉइल. सॉइल कुठे प्रेझेंट असते, सबग्रेडला प्रेझेंट असते. मग ज्यावेळेस कुठल्याही प्रकारच्या क्रॅकमधून ते सॉइल बाहेर येते आणि आपल्या पेवमेंटवर दिसते त्याला आपण मड पंपिंग म्हणतो. कुठे दिसतंय आपल्याला हे, तर रिजिड पेवमेंटमध्ये दिसतं. That is called as pavement maintenance. So कुठल्या प्रकारचा फेल्युअर कुठल्या प्रकारच्या पेवमेंटला येऊ शकतो, त्यासाठी काय प्रिव्हेन्शन तुम्ही घेणार, that is all about pavement maintenance. Geometric design आणि creep in rail very important topic, हे तर तुम्हाला करूनच जायचं आहे. कुठलं topic, creep in rail, that is all about transportation. Next is सर्वेमध्ये ट्रायंग्युलेशन वरती कमी प्रश्न आतापर्यंत विचारलेला आहे, पण आता विचारला जाऊ शकते, कारण की हा सुद्धा एक रिसेंट ट्रेंडिंग टॉपिक आहे एमपीएससीचा, ट्रायंग्युलेशनचा. त्यानंतर डायरेक्ट मेजरमेंटसाठी कोणते कोणते इन्स्ट्रुमेंट वापरतात, pedometer, passometer, speedometer, odometer, pacing. Okay, तर हे सगळे कशाचे आहे, डायरेक्ट मेजरमेंटचे इन्स्ट्रुमेंट आहे. त्यानंतर लेवल ट्यूब वरती प्रश्न, जसं की सेन्सिटिव्हिटी राहते. आणि सगळ्यात important overlap length in photograph, very important topic सर्वेचा, याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. That is all about survey. Okay, आता लक्षात घ्या, हे ऍडिशनल टॉपिक तुम्हाला काही ऍडिशनल आणि हाय वेटेज सब्जेक्टसाठीच करायचे, बाकी सगळ्या सब्जेक्टचे ऍडिशनल टॉपिक करायची गरज नाही. जे टीसीएस आयबीपीएस ने विचारले ना तेवढेच करा, पण ऍडिशनल टॉपिक जे मी ज्या सब्जेक्ट सांगितले त्या सब्जेक्टचे तेवढे करायचे आहे. आता जेवढे कोणते मी सगळे टॉपिक तुम्हाला सांगितले ऍडिशनल टॉपिक, सगळ्या सब्जेक्टचे टॉपिक, हे सगळे टॉपिक टीसीएस आयबीपीएस नी मागच्या अठरा महिन्यामध्ये विचारले आहे आणि सगळे topic with total entire concept मी या बॅचमध्ये शिकवणार आहे, ज्याची ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. ओके, सातशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्ही एवढे सगळे टॉपिक शिकू शकता आणि दोन हजार पंचवीस मध्ये तुमचं selection तुम्ही निश्चित करू शकता.
फक्त आणि फक्त आजपर्यंत डिस्काउंट तुम्हाला व्हॅलिड असणार आहे. सातशे नव्याण्णव रुपयात तुम्ही तुमची ऍडमिशन करू शकता. उद्यापासून या सेम बॅचची फी होणार आहे चौदाशे नव्याण्णव रुपये. उद्यापासून कोणालाही मग डिस्काउंट मिळणार नाही. तर आताच तुम्ही पटकनात पटकन ऍडमिशन करून घ्या. बॅच सुरू झालेली आहे. ज्यांना ऍडमिशन करायचे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही ऍडमिशन करू शकता किंवा डायरेक्टली आपल्या the infinity सिव्हिलचं जे ऍप आहे त्या ऍपवरून सुद्धा तुम्ही डायरेक्टली बॅच परचेस करू शकता सेवन डबल नाईन मध्ये. तसंच आपल्याकडे अंतिमशस्त्र merit batch, foundation batch for civil engineering, ज्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल एंटायर तुम्हाला सिलेबस शिकवला जातो. ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची आहे किंवा स्पेशल भूमी अभिलेखची बॅच ज्यांना जॉईन करायची आहे याची सुद्धा सुरुवात आठ सप्टेंबर पासून सुरू झालेली आहे. अंतिमशस्त्र मेरिट बॅच सुद्धा तुमची आठ सप्टेंबर पासून सुरू झाली आहे. ओके, याची फी आहे फक्त आणि फक्त तुम्हाला फीस तुम्ही काउन्सिलिंग टीमला कॉल करून याची चेक करू शकता. अंत भूमी अभिलेखची बॅचची फी तुम्हाला आता दिलेली आहे चौदाशे नव्याण्णव रुपये. ही बॅच सुद्धा कधी किती रुपयात होती? नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये होती. आता याच्यावरचा ऑफर संपलेला आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती असेल, जे विद्यार्थी कॉल करतायत चौदाशे नव्याण्णवलाच ही बॅच तुम्हाला मिळत आहे. भूमी अभिलेखची बॅच ज्यांना जॉईन करायची आहे, फाउंडेशन बॅच ज्यांना जॉईन करायची आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करू शकता. रेकॉर्डेड लेक्चर आहे का? सगळे लेक्चर लाईव्ह होईल. लाईव्ह झाल्यानंतर सेम टाइमला लेक्चर संपल्यानंतर तुमच्या ॲपवरती रेकॉर्डेड फॉर्ममध्ये ऑलरेडी तुमच्यासाठी अवेलेबल होऊन जात असते. म्हणजे जे विद्यार्थी लाईव्ह बघ बघू शकले नाही ते नंतर रेकॉर्डेड आपल्या ॲपवरती ते किती पण वेळा बघू शकतात. बॅचची व्हॅलिडिटी तीन महिने असणार आहे. कोणत्या बॅचची? तर या बॅचची. ओके, हां, हे कन्सेप्ट बॅचची व्हॅलिडिटी तीन महिने असते आपल्याकडे. त्यानंतर भूमी अभिलेख बॅच जोपर्यंत तुमची भूमी अभिलेखची एक्झाम होणार नाही तोपर्यंत राहणार आणि अंतिमशस्त्र मेरिट बॅचची व्हॅलिडिटी तुमच्याकडे नऊ महिन्यासाठी असणार आहे. तर मोस्ट तुम्हाला फेवरेबल टाइम सगळ्या बॅचेससाठी आपण दिलेला आहे. तर आणखी काही अडचण असेल तर तीन नंबर तुमच्याकडे आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. परत एकदा सगळ्या विद्यार्थ्यांना इंजिनियर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. Bye bye, take care.